Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Solapur जिल्ह्यातील अंध, मतिमंद, मूकबधीर शाळेतील शिक्षकांचे वेतन रखडले, झेडपीचे दुर्लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भ्रष्टाचाराची बजबजपुरी म्हणजे समाज कल्याण खाते. त्यात झेडपीतील समाज कल्याण खाते तर कसे मागे राहील. शिक्षकांच्या मंजुऱ्या, इतर पदे तसेच पाठीमागील फरक काढण्यासाठी या खात्यात लाखो रुपये मोजावे लागतात. तत्कालीन समाज कल्याण अधिकारी सुनील खमीतकर यांच्यामुळे हे खाते राज्यभर बदनाम झाले. पुन्हा या खात्याकडे झेडपी प्रशासन दुर्लक्ष करू लागले आहे. सोलापूर जिल्ह्यातील अंध, मतिमंद आणि मूकबधीर शाळांमधील शिक्षकांचे गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून पगार नाहीत. अनुदान येऊन देखील झेडपीतील अधिकाऱ्यांना याचे काहीच देणे घेणे नाही. त्यामुळे या रकमा परत जातात. झेडपीतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे समाज कल्याण अधिकारी पदाचा पदभार आहे. मात्र त्यांनी देखील यावर ठोस उत्तर देणे टाळले आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील अशा विशेष शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना वारंवार आपल्या पगारासाठी झगडावे लागते, हे दुर्दैव. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला सोलापुरातील विविध कामांचा आढावा. म्हणाले, प्रत्येक विभागाने 10 चांगल्या कामांची यादी सादर करावी, मला ती कामे प्रत्यक्ष पाहायची आहेत. सोलापुरातील तरुणांनी शासनाच्या कौशल्य विकास योजनेचा लाभ घेऊन उद्योग उभारावेत, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे आवाहन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात बुधवारी 4 वाजण्याच्या सुमारास झाला मध्यम स्वरूपाचा पाऊस. राज्यभरात पोलीस भरती अंतर्गत मैदानी चाचणीला सुरुवात. सोलापुरात देखील शहर, ग्रामीण तसेच SRPF मध्ये पोलीस भरतीच्या मैदानी चाचण्या सुरू. सोलापूरच्या 250 कोटी रुपयांच्या एकात्मिक पर्यटन विकास आराखड्यास पालकमंत्र्यांनी दिली मंजुरी.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur विद्यापीठाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनकार्यावर आयोजित केली चित्रकला स्पर्धा. 20 जुलैपर्यंत चित्रे जमा करण्याचे कुलगुरूंचे आवाहन. पंढरपूर कराड रोडवर ट्रकने चिरडलेल्या 6 महिलांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार. अख्खं कटफळगाव शोकसागरात. मराठा, मुस्लिम आणि दलित यांची मोट बांधून विधानसभा लढवणार. 127 जागांचा सर्वे देखील पूर्ण. मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. जरांगेंच्या विरोधात आम्हीही उमेदवार लढू. 199 मतदारसंघात आमचाही सर्वे पूर्ण. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांची प्रतिक्रिया. जातीचा संघर्ष थांबवा, छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांनी एकत्र येऊन लढावं, आमदार बच्चू कडूंचा सल्ला.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
नारायण राणे भ्रष्ट मार्गाने विजयी, खासदारकी रद्द करा, ठाकरेंचा उमेदवार विनायक राऊत यांची थेट निवडणूक आयोगाला नोटीस. 7 जुलै रोजी बारामतीत शरद पवार पायी वारीत सहभागी होणार. आषाढीला वारकऱ्यांसोबत चालणार. लोकसभेच्या कामातून कार्यमुक्तीनंतरही 4000 कर्मचारी कामावर गैरहजर. 123 कर्मचाऱ्यांचं वेतन बीएमसीनं रोखलं. आषाढी वारीतील दिंड्यांच्या अनुदानावरून राजकारण पेटलं. दिंड्यांना 20 हजारांचा निधी कधी मिळणार, वारकऱ्यांचा सवाल. जम्मू काश्मीरच्या बारामुल्लामध्ये चकमक, 2 दहशतवाद्यांचा खात्मा, 1 जवान जखमी.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पुण्यात अपघातांचे प्रमाण वाढले. 5 महिन्यात 771 जणांचा गेला बळी. फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra त ओबीसी फेसलेस. ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास मराठ्यांना न्याय कसा मिळणार, लक्ष्मण हाकेंचा सवाल.
दाक्षिणात्य अभिनेता दर्शनच्या अडचणीत वाढ. एका मॅनेजरने संपवलं होतं आयुष्य, तर दुसरा 7 वर्षांपासून बेपत्ता. पोलीस तपास सुरू. T20 विश्वचषकातील न्यूझीलंड संघाच्या खराब कामगिरीनंतर कर्णधार केन विल्यमसनने कर्णधारपद सोडलं.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.